शरदचंद्रजी पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून मला मतदान करा. या भागातला विकास करण्यासाठी कटिबद्ध असलेलं सरकार आणि त्या सरकारमध्ये असलेला एक माणूस, हक्काचा माणूस म्हणून आपण मतदान करावं आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी साहेबांच्या मागे उभं राहावं, एवढी प्रार्थना करण्यासाठी, एवढं मत मागण्यासाठी आपल्या या कोटी गावामध्ये मी आज आलेलो आहे. आपल्या या भागामध्ये पंधरा वर्ष झालं एक साखर कारखाना चालवतोय. त्याच माध्यमातून मंगळवेढा तालुका असेल, त्या बाजूचा आसपासच्या प्रत्येक गावामध्ये संपर्क ठेवलाय. आपलं गाव जरा एका तरी बऱ्यापैकी इकडून मी ऊस घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं अंतर जास्त असल्यामुळं मागं पुढं होतं, पण बऱ्यापैकी घेऊन गेल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न मी केलाय, शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेलो आहे. पंधरा वर्ष सातत्य ठेवून तो कारखाना चालवतोय, इतर लोकांच्या बरोबर बिलं देतोय, कामगारांना वेळच्या वेळी पगार देतोय, कोणाचं देणं बुडवलेलं नाही ना कोणाचं नुकसान केलं नाही. मागं पुढं होत असेल त्याच्याबद्दल वाद नाही, पण मी कोणाचं बुडवलेलं नाही, कोणाचं थांबवलेलं नाही. याच पद्धतीने मतदारसंघामध्ये विकास करत असताना एखादं शाळा कॉलेज असावं अशा प्रत्येक ग्रामीण भागातल्या लोकांचं एक मागणी येते. त्याच पद्धतीनं जर झालं तर आपल्याला मोठ्या मोठ्या शहरामध्ये न जाता आपली मुलं इथंच शिकतील अशा पद्धतीची एक व्यवस्था असावी, त्या पद्धतीचं एक डोक्यामध्ये आहे आणि भविष्य काळामध्ये ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न मी स्वतः करेन. दुधाचा चांगला व्यवसाय आपल्या या भागात होऊ शकतो. माळ भागामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये बऱ्यापैकी दूध धंदा चालतो, आपल्याकडे चालतो. दहा दिवसाला रोख पैसे येणारं एकमेव शेतकऱ्याचं साधन असं दूध एवढंच आहे, पण ते सुद्धा आता परवडत नाही, त्याचा खर्च पेलवत नाही. आपण काम करतो, जनावर सांभाळतो, त्याचा जर विचार केला तर पगार जर आपली धरली तर आपल्याला ते परवडत नाही. त्याला फिक्स हमी भाव मिळाला पाहिजे दुधाला. तोच विषय खूप मागच्या इलेक्शनमध्ये पण झाला. या पद्धतीनं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सगळ्या गोष्टीचं काम करू. आदरणीय विजयदादांच्या नंतर या जिल्ह्याला चांगला असा खमका माणूस अजिबात मिळाला नाही. पाच वर्षामध्ये आपल्या या हक्काचा एक पालकमंत्री आपलं हे सरकार देऊ शकलं नाही. आपल्या जिल्ह्यात एवढे आमदार निवडून येऊन सुद्धा एकालाही आपल्या या जिल्ह्यामधलं पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. बाहेरचाच पालकमंत्री आपल्या या जिल्ह्याला मिळाला, त्याची माहिती त्यांना या गोष्टीची कल्पना येस्तोपर्यंत त्यांचं ते पद जायचं, त्याच्यामुळे आपला विकास सुद्धा वंचित झाला. बाकी सगळ्या कुठल्याही गोष्टीचा निधी आला तर फक्त तो मीच केला अशी काही लोक आपल्या गावामध्ये बोर्ड लावून गेली तर आपल्याला दाखवण्याचं काम केलं. मित्रांनो, विकास हा कोणाचा झाला, कुठल्या लोकांचा झाला हे सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामध्ये अधिक न वेळ घेता आधीच थोडा उशीर झालाय, पुढच्या गावाला जाणं गरजेचं आहे. थोडं टाइमची लिमिट जास्त असल्यामुळं अधिक बोलण्याचा वेळ न घेता आपण सगळे जाणतात, हा नवीन कार्यकर्ता तुमच्या समोर जो उभा आहे हा काम करणारा माणूस आणि आपल्या याच भागामध्ये राहणारा माणूस आहे. एक सामान्य जनता आणि सामान्य माणसाची नाळ काय असते मला माहिती आहे. या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, याच पद्धतीने मी काम करत राहीन. आपल्याला मला भेटण्यासाठी इतर गावामध्ये कुठं बाहेर गावी जायची गरज नाही. पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये राहायला स्वतः पंढरपूरमध्ये असल्यामुळं, मंगळवेढ्यामध्ये कारखाना असल्यामुळं आपली कुठेही भेट होऊ शकते. हक्काने तुम्ही कानाला धरू शकता, हे काम करून घेऊ शकता. अशा पद्धतीचं वागणूक माझ्याकडनं आपल्याला मिळेल. आणि एक तरुण सहकारी आपल्याबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त करण्यासाठी आलाय. एकदा संधी देऊन बघा. आपण ज्या विरोधक उमेदवार आहेत त्यांना दोन तीन वेळा संधी दिली आहे, दिली आहे की नाही? त्याच संधीप्रमाणे मला एकदा संधी देऊन बघा. आपण कामाचं गडी सुद्धा एक वर्ष झालं की बदलतो, बदलतो का नाही? तसाच या पद्धतीचा कामाचा गडी बदला, नवीन कामाला गडी माझ्यासारखा तरुण ठेवा, तुमचं काम नक्की चांगलं करेल. एकदा संधी द्या, नक्की या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. त्या पद्धतीचे मागणी करतो. येणाऱ्या वीस तारखेला मशीदच्या वरचं पाच नंबरचं बटन आपल्याला मिळालेलं आहे. तुतारी वाजवणार.